नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट राज्य सरकारने दिलेली. जून महिन्यात बऱ्याच शेतकऱ्यांचं अतिवृष्टी आणि पूरग्रस्त परिस्थितीमुळे शेती पिकाचं नुकसान झालेलं होतं. त्यानंतर राज्य सरकारने अशा शेतकऱ्यांना मदत जाहीर केलेली असून ही मदत राज्य सरकार लवकरच त्यांच्या बँक अकाउंटमध्ये क्रेडिट करणार आहे, अशी महत्त्वपूर्ण अपडेट राज्य सरकारने आज GR प्रसिद्ध करत दिलेली. किती रक्कम राज्य सरकारने या पूरग्रस्त परिस्थितीत नुकसान झालेल्या पिकांसाठी मंजूर केलेली आणि कधीपर्यंत ही रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट होईल शेतकरी मित्रांनो, याची सविस्तर माहिती या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर बघा शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने आज 12 सप्टेंबर रोजी आज GR प्रसिद्ध केलेला आहे. यात स्पष्ट म्हटलं आहे की वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर जिल्ह्यातील जे अतिवृष्टीमुळे ज्या शेतकरी मित्रांचं पिकाचं नुकसान झालेलं असेल तर अशा शेतकरी मित्रांना नुकसानपोटी बाधितांना मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, राज्य सरकार काय म्हणतं की जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत राज्यात nagpur विभागातील nagpur, वर्धा, चंद्रपूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील हिंगोली तसेच पुणे विभागातील सोलापूर या जिल्ह्यात अवकाळी पाऊस व अतिवृष्टी यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता जे राज्य सरकारने शासन निर्णय काढला होता, तर शासन निर्णयानुसार रुपये 73,54,03,000 रुपये एवढी रक्कम त्यांना मदत म्हणून देण्यात येत आहे. मित्रांनो, ही जी रक्कम आहे तर ते जेवढे जिल्ह्यांचं मी नावं घेतले तर तेवढ्या जिल्ह्यातील ज्या शेतकरी मित्रांचं अतिवृष्टीमुळे किंवा पूरग्रस्त परिस्थितीमुळे त्यांचं पिकांचं नुकसान झालेलं असेल तर अशा शेतकऱ्यांना ही रक्कम देण्यात येणार आहे. एकूण रक्कम आहे 73,54,03,000 रुपये मित्रांनो. त्यानंतर राज्य सरकार पुढे काय म्हणतं की ही जी रक्कम आहे तर ती DBTच्या माध्यमातून शेतकऱ्यांना डायरेक्ट थेट त्यांच्या बँक खात्यात ही क्रेडिट करण्यात यावी मित्रांनो. त्यामुळे तुमचे पैसे कुठेच न जाता डायरेक्टली तुमच्या बँक अकाउंटमध्ये ते क्रेडिट होणार आहे. ही महत्त्वपूर्ण बाब राज्य सरकारने सांगितलेली की हे पैसे डायरेक्ट DBTच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या थेट बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात यावा मित्रांनो. अशी ही महत्त्वपूर्ण अपडेट या शेतकरी मित्रांसाठी होती की पूरग्रस्त परिस्थितीमुळे बऱ्याच शेतकरी मित्रांचं पिकाचं नुकसान झालेलं होतं मित्रांनो, त्यांना मदत ही जाहीर करण्यात आलेली आणि ही जाहीर रक्कम लवकरच त्यांच्या बँक अकाउंटमध्ये क्रेडिट होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करा.